सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
वराह अवतार हा हिंदू धर्मातील विष्णूच्या दशावतारांपैकी तिसरा अवतार आहे, ज्यामध्ये विष्णूंनी पृथ्वीला समुद्रात नेणाऱ्या हिरण्याक्ष राक्षसाचा वध केला आणि पृथ्वीला वाचवण्यासाठी डुक्कर अर्थात वराह रूप धारण केलं. हा अवतार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला साजरा केला जातो, ज्याला वराह जयंती म्हणतात. या अवतारात विष्णूंनी एक हजार वर्षांच्या युद्धात हिरण्याक्षाचा पराभव केला होता आणि तसेच पृथ्वीला समुद्रातून बाहेर काढून पुन्हा स्थापित केलंय. याच पार्श्वभूमीवर nashik रोड सकल हिंदू समाजाच्या वतीने nashik रोड बिटको चौक ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी साडेसात वाजता भव्य शोभायात्रा काढण्यात आली. नवीन पिढीला वराह अवतार विष्णू भगवंताने का घेतला यामागील रहस्य आणि इतिहास सांगण्यासाठी ही भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यात हिंदू समाजातील युवकांपासून महिला, पुरुष यांनी सहभाग घेतला. यावेळी डुक्कर जातीचे अर्थात वराह अवतार संबंधित जिवंत जनावरे या शोभायात्रेचे प्रमुख आकर्षण ठरले. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.